आज आपण बघणार आहोत सुकन्या समृद्धी योजना आणि म्युच्युअल फंड्स यामध्ये कोणता पर्याय आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अधिक योग्य ठरेल. सुकन्या समृद्धी योजना ही सरकारची सुरक्षित आणि विश्वसनीय योजना आहे, फक्त मुलींसाठी. योजनेची काही महत्त्वाची वैशिष्ट्यं: खाते फक्त 10 वर्षांच्या आत उघडता येतं. दरवर्षी किमान 250 आणि कमाल 1.5 लाख रुपयांची गुंतवणूक आणि दरवर्षी जवळपास 8% निश्चित व्याज. सर्वात महत्त्वाचं, गुंतवणूक, व्याज आणि परतावा सगळं टॅक्स फ्री. पण जो पालक थोडा जोखीम घेण्यास तयार असेल त्याच्यासाठी म्युच्युअल फंड्स हा एक स्मार्ट पर्याय आहे. SIP म्हणजेच सिस्टेमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजे थोडं थोडं गुंतवा आणि वेळेत मोठं होऊ द्या. उदाहरण, जर तुम्ही दरमहा 5,000 रुपये गुंतवले आणि सरासरी 12% रिटर्न गृहीत धरलं, तर 15 वर्षांनंतर तुमच्याकडे 25 लाखाहून अधिक रक्कम तयार होऊ शकते. चला तुलना करूया. सुकन्या समृद्धी सुरक्षित पण मर्यादित रिटर्न, म्युच्युअल फंड्स अधिक रिटर्न पण थोडीशी जोखीम. सुकन्या निश्चित टप्पे आणि टॅक्स फ्री, म्युच्युअल फंड अधिक लवचिक आणि गरजेनुसार कधीही पैसे काढता येतील. तर निर्णय तुमचा आहे. जर तुम्हाला सुरक्षितता हवी असेल तर सुकन्या समृद्धी योजना उत्तम. पण जर तुम्ही दीर्घकालीन विचार करता आणि वाढलेला परतावा हवा असेल तर म्युच्युअल फंड्स हे तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरतील. शेवटी गुंतवणूक ही फक्त पैशासाठी नसते, ती आपल्या मुलांच्या स्वप्नांची उंची ठरवते. तुमचं मत काय? म्युच्युअल फंड की सुकन्या योजना? कॉमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या आर्थिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत राहा, कारण भविष्याची तयारी आजच सुरू होते.